आणि आपण याच सगळ्याबद्दलचे आता अपडेट आणखी जाणून घेऊयात माझी सहकारी प्रज्ञासोबत. प्रज्ञा.
तर या घडीची सगळ्यात मोठी बातमी, संजय राऊत यांना 25,000चा दंड ठोठावण्यात आला असून 15 दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे. अब्रू नुकसानीचा खटला जो मेधा सोमय्या यांनी दाखल केलेला होता त्यामध्ये संजय राऊत यांना न्यायालयानं दोषी ठरवलेलं आहे. तर महत्त्वाचे 8 मुद्दे या प्रकरणातले. मीरा भाईंदर मधल्या शौचालयाचं बांधकाम प्रकरण होतं हे. शौचालय बांधकामात 100 कोटींच्या घोटाळ्याचा संजय राऊतांनी आरोप केला होता. मेधा सोमय्या आणि किरीट सोमय्यांवर राऊतांनी गंभीर आरोप केले होते. राऊतांवर IPCच्या 499 अंतर्गत खटला चालवला गेला. शिवडीच्या शहर न्यायदंडाधिकाऱ्यांनी ही शिक्षा सुनावलेली आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांकडून संजय राऊत दोषी म्हणून घोषित करण्यात आले. कोर्टाकडून संजय राऊतांना 15 दिवसांची कैद सुनावली गेली आहे आणि संजय राऊतांना 15 दिवसांच्या कैदेसोबत 25,000 रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय. मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमध्ये संजय राऊत यांना दोषी ठरवत शिवडी न्यायदंडाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांना 15 दिवसांची कैद सुनावली आणि सोबत 25,000चा दंडही आकारलाय.
डझन म्हणत होते तेच डर्टी अतिशय विनम्रपणे Amit Shah ना भेटल्या. मला कौतुक दोघांचंही वाटतं, Amit Shah ंचंही वाटतं, कारण का त्यांचा पक्ष त्यांना डर्टी डझनपैकी एक म्हणत होता. आणि मला गंमत त्या माणसाची पण वाटते ज्याच्या घरावर त्याच्या बायकोला लढावं लागलं, त्यांच्या नातवंडांना दूध मिळत नव्हतं, त्यांची बायको लढत होती, तिथे ज्यांनी ED CBI तुमच्या घरात पाठवलं, तुमच्या नातवंडांचे हाल झाले, ते त्यांना विनम्रपणे अभिवादन करत होतो. रामकृष्ण हरी. मी तर केलं नसतं कधी. आणि जर सदानंदनी मला असं केलं असतं तर मला फार दुःख झालं असतं. अरे अशा लढणाऱ्या बायका पाहिजेत, मग आम्ही बऱ्या यांच्यापेक्षा. माझ्या घरी ईडी पाठवली असती ना तर मी म्हणलं असतं ईडी इन्क्वायरी करा, मी नसते विनम्रपणे झुकले असते. प्लीज, आम्ही खूप स्वाभिमानी मराठी बायका आहोत. मी असं व्यक्ती तुम्हाला का वाटावं की मी कोणाबद्दल बोलते? दोघांची क्रेडिबिलिटी ॲट स्टेक आहे. Amit Shah.
तर अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आले. मेधा सोमय्या यांनी याचिका दाखल केलेली होती. मीरा भाईंदर शहरामध्ये 154 सार्वजनिक शौचालयं बांधण्यात आली आहेत आणि त्यातली 16 शौचालयं बांधण्याचं कंत्राट मेधा सोमय्या यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळालं होतं. बनावट कागदपत्र सादर करून मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्यांची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप सोमय्यांवरती संजय राऊत यांनी केला होता. 100 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा संजय राऊत यांनी आरोप केलेला होता. हा आरोप पाहून आपल्याला धक्का बसला असं म्हणत मेधा सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला चालवला आणि यामध्ये मेधा किरीट सोमय्या यांना न्यायालयानं दिलासा देत संजय राऊत यांना दोषी ठरवत 15 दिवसांची कैद सुनावली आहे आणि त्यानंतर 25,000चा दंड देखील सुनावलेला आहे. अर्थात यानंतर आता कायदेशीर बाबी समोर येतील. संजय राऊत अर्थात 15 दिवसांची कैद होऊ नये यासाठी जामिनासाठी प्रयत्न करतील. कायदेशीर बाबींमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हेही पाहावं लागेल. पण सातत्यानं संजय राऊत आणि सोमय्या कुटुंबीय यांच्यातला संघर्ष महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यापासून आपल्याला पाहायला मिळत होता. महाविकास आघाडीचं सरकार असताना किरीट सोमय्या यांनी सातत्यानं महाविकास आघाडीतले घोटाळे उघड करण्याचे दावे केले होते. अनेक पत्रकार परिषदा घेतलेल्या होत्या. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांवरती घोटाळ्यांचे आरोप केले होते. त्याला उत्तर देताना संजय राऊत यांनी देखील आरोप केलेले होते आणि हा संघर्ष आपल्याला सातत्यानं पाहायला मिळाला होता. दरम्यान मेधा किरीट सोमय्या.